नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. आता पार्थला दवाखान्यातून घरी आणलेलं असतं तेव्हा पार्थजवळ त्याची संपूर्ण देशमुख फॅमिली बसलेली असते. तेवढ्यात अचानक काव्या मालिनीच्या भीतीने पार्थजवळून उठून नेहमीप्रमाणे गेस्ट रूममध्ये जाऊ लागते. तेव्हा आता काव्याला अशी अचानक निघालेली पाहून मालिनी स्वतःच्याच मनाला लाजते आणि शेवटी काव्याला थांबवून प्रेमाने म्हणते की काव्या, तू आता पार्थपासून कुठेही जायचं नाही, तुलाच पार्थची काळजी घ्यावी लागेल. आता कधी नव्हे ती मालिनी काव्याला इतक्या प्रेमाने स्वतःहूनच पार्थजवळ थांबायला लावत असते आणि म्हणजे एक स्वप्न तर पाहत नाही ना असं काव्याला वाटतं. तर आता या अगोदर मालिनीने काव्याला पार्थच्या आसपास सुद्धा फिरायचं नाही अशी अट घातलेली असते. त्यामुळे आता काव्या मात्र मालिनीचे हे विचार पाहून आश्चर्याचा तिला धक्का बसतो. त्यानंतर काव्या मालिनीला म्हणते, हो काकू, मी नक्कीच पार्थची अगदी मनापासून काळजी घेईन, त्यांना औषध पाणी अगदी वेळेला देईल, तुम्ही पार्थची अजिबात काळजी करू नका. आता काव्य असं म्हणताच पार्थच्या चेहऱ्यावर आनंद येतो, कारण पार्थला सुद्धा मनापासून हेच हवं असते की काव्यानेच माझ्याशी सगळी काळजी घ्यावी, अगदी पार्थच्या मनासारखं होतं. त्यानंतर मालिनी काकू म्हणते, चला आता सगळ्यांनी पार्थला शांतपणे आराम करू द्या. काव्या, आता तू पार्थजवळ बस, त्याची व्यवस्थित काळजी घे. आता काव्या आणि पार्थ दोघेच असतात, त्यामुळे आता दोघे एकमेकांना घट्ट मिठी मारतात. दोघांनाही खूप आनंद होतो, दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडलेले असतात आणि काव्या पार्थच्या जवळ जाऊन बसते. आता दोघे एकमेकांना घट्ट मिठी मारतात. मित्रांनो, आता दोघांमधले जे आहे ते नातं आणखीनच घट्ट व्हायला लागतंय. मैत्रीचं रूपांतर हळूहळू प्रेमामध्ये आता दोघांचं व्हायला लागलेलं असतं.